नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची कमेंट होती आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्याची मागणी होती की ब्रासमध्ये नोझल आम्हाला पाहिजे, जे की तुटलं फुटलं नाही पाहिजे. अशा पद्धतीचं ब्रासचं नोझल आहे, बघू शकता. हे बघा, बघू शकता, हे ब्रासचं नोझल आहे आणि त्याच्याबरोबर ही ॲक्सेसरीज येते अशा पद्धतीची. मग पूर्ण ब्रासमध्ये आहे, जबरदस्त. फुटलं तरी तुट पडलं तरी फुटणार नाही, तुटणार नाही, अशा प्रकारचं नोझल आहे. ह्याच्याबरोबर रबर पण येते, बघू शकता. तीन होलचं आहे, चार होलचं आहे, पाच होलचं आहे आणि यामध्ये सहा होलचं आहे. तर अशा प्रकारचं हे नोझल आहे. तर हे तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याची किंमत जी आहे हे तुम्हाला दोनशे रुपयेमध्ये घरपोच होणार आहे स्पीड पोस्टनं. पेमेंट मात्र अगोदर तुम्हाला फोनपे गुगल पेच्या माध्यमातून करावं लागणार आहे. तर प्रेशर वगैरे जबरदस्त बघू शकता, फुटणार नाही काय नाही, अशा प्रकारचं हे नोझल आहे. एकदम ब्रासमध्ये हेवी क्वालिटीचं मटेरियलमध्ये आहे आणि मल्टीपर्पज यूज असं हे नोझल आहे. तर याचा तुम्ही जरूर वापर करू शकता. प्रेशरसुद्धा जबरदस्त आहे, बघू शकता अशा प्रकारचा प्रेशर आहे. हे सहा होलचं आहे. तुम्ही तीनचं चारचं पाचचं लावून तुम्हाला गरजेनुसार पिकाच्या ह्याच्यानुसार वापर करू शकता. बघू शकता अशा प्रकारचं हे नोझल आहे आणि पसरून असं भरपूर सारं कव्हरेज मिळते, बघू शकता. ह्याचा जरूर वापर करू शकता तुम्ही मागवून, मोडणार नाही तुटणार नाही अशा प्रकारचं हे नोझल आहे. जबरदस्त पद्धतीनं प्रेशर याचा आपल्याला बघायला मिळतोय आणि चांगल्या पद्धतीने फॉग पण तयार होतो याचा. रेग्युलर नोझलपेक्षा कितीतरी पटीने चांगला आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.